जर हा गन बघितला तर तुम्हाला पेट्रोल पंपची आठवण झाली असेल, एवढा पॉवर ह्या पंपामध्ये दिलेला आहे. म्हणजे पेट्रोल पंपचा प्रेशर आपल्याला हा डबल बुल देणार आहे. पण आता याच्यातला तुम्ही मागं जर हा हँडल बघितला तर याला प्रेस सिस्टीम दिलेली. बाकी पंपांचं जर तुम्ही बघितलं तर आपल्याला बाकी पंपांमध्ये इथं लाल बटन भेटतं, ते लाल बटन पण खराब होतं. पंपांच्या नळ्या इथं अशा लीक होत असतात, याला होल पडतं आणि इथं लीक होतात. पण ही जर हेवी क्वालिटी मटेरियल दिलेलं आहे याच्यामुळे याचा लीक होण्याची काही भीतीच नाही. जवळपास एक महिन्यांपासून आपल्या कांद्याच्या फवारण्या चालू आहे, कलिंगडच्या फवारण्या चालू आहे. पण जसं जसे ह्या फवारण्या सुरू आहे, शेतकरी व्हिडिओ बघताय, शेतकऱ्यांच्या व्हिडिओला कमेंट येत आहे, त्याच्यानंतर कॉल मेसेज येत आहे की दादा तुम्ही जो पंप वापरताय फवारण्यासाठी तो पंप नेमका कोणता आहे, आम्हाला तो पंप पाहिजे. तर आज मी तुम्हाला माझा तो पंप दाखवणार आहे. जवळपास तीन वर्ष झाले, तीन वर्षापासून मी हा पॅडकॉर्पचा डबल बुल वापरतोय. आता हा डबल बुल वापरण्याचं कारण काय, तुम्ही म्हणशाल परत की तू तीन वर्षापासून वापरतोय, पुन्हा तू परत नवीन कशाला आणला? तर हा नवीन आणण्याचं कारण एकच, आज आपण याची अनबॉक्सिंग करतोय. आता अनबॉक्सिंग करत असताना आपल्याला पंपाला बारा चौदाची आपल्याला बॅटरी भेटणार आहे. ह्या बारा चौदाच्या बॅटरीसोबत आपल्याला हे लीड ॲसिड बॅटरी भेटणार आहे आणि याच्यासोबतच आपल्याला बारा चौदाची आपल्याला मोटर देखील भेटणार आहे. म्हणजे आपल्याला एकदम मोठं मशीन याचं आपल्याला भेटणार आहे. तर ती सिस्टीम तगडी भेटण्यामागचा आपल्याला एक हेतू काय असणार आहे, आपल्याला कंपनीने आपल्याला तीन हँडल दिलेले. तर पहिला हँडल तुम्ही बघितलाय, हा जर तुम्ही जर हा गन बघितला तर तुम्हाला पेट्रोल पंपची आठवण झाली असेल, एवढा पॉवर ह्या पंपामध्ये दिलेला आहे. म्हणजे पेट्रोल पंपचा प्रेशर आपल्याला हा डबल बुल देणार आहे. याच्यासोबत आपल्याला दुसरा नोझल हा दिलेला आहे, याला तीन पुढं नोझल आहेत. हा जो हँडल आहे हा हँडल आपल्याला कनेक्ट करायचा आहे. आपण याला कलिंगडची फवारणी करू शकतो, त्याच्यानंतर कांद्याची फवारणी करू शकतो आणि आपले जे टोमॅटो वगैरे असतील, जो गहू वगैरे असेल, आपण ह्या सगळ्या पिकांची फवारणी ह्या तीन नोझलनी करू शकतो. आणि तिसरा हँडल म्हणजे हा रेग्युलरवाला. आता ह्या रेग्युलर हँडलला आपण ही पुढून नोझलची कॅप लावत असतो आणि मागं आपण हा हँडल कर कनेक्ट करत असतो. म्हणजे हा झाला तिसरा हँडल. पण आता याच्यातला तुम्ही मागं जर हा हँडल बघितला तर याला प्रेस सिस्टीम दिलेली. बाकी पंपांचं जर तुम्ही बघितलं तर आपल्याला बाकी पंपांमध्ये इथं लाल बटन भेटतं, ते लाल बटन पण खराब होतं. पण याची प्रेस सिस्टीम दिल्यामुळं हे खराब तर होणार नाही, पण एकदम हाताला पण कम्फर्ट भेटणार आहे, एकदम व्यवस्थित त्याच्यातून आपल्याला कम्फर्ट भेटणार आहे. त्याच्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला दोनशे वीस पन्नास हर्ट्झचं आपल्याला इथं लीड ॲसिड बॅटरी चार्जर दिलेलं आहे. म्हणजे चार्जर जर आपलं खराब होणार नाही, पण आपल्या पंपाची चार्जिंग देखील फास्ट होणार आहे आणि आपल्या पंपाची चार्जिंग झाल्यानंतर पंप जवळपास तीस ते बत्तीस टाक्यांपर्यंत आपल्याला ॲव्हरेज देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही जी तुम्ही नळी बघताय एकदम हेवी क्वालिटीमधली आपल्याला ही नळी भेटलेली. आणि ह्या नळीचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही जर याचं मटेरियल जर बघितलं तर बाकी पंपांच्या नळ्या इथं अशा लीक होत असतात, याला होल पडतात आणि इथं लीक होतात. पण ही जर हेवी क्वालिटी मटेरियल दिलेलं आहे याच्यामुळे याचा लीक होण्याची काही भीतीच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा पंप पाठीवरती घेतो, पाठीवरती घेतल्यानंतर आपल्याला कम्फर्ट पाहिजे. आपल्याला कम्फर्टसाठी हे बॅक सेट आपल्याला ह्या कंपनीने दिलेलं आहे. आणि शेवटची गोष्ट म्हणजे कंपनीने आपल्याला इथं हे बल्ब पण दिलेला आहे. आता हा बल्ब कशासाठी दिलेला आहे, आपण सगळे शेतकरी आपल्या गावांकडे लाईट जात असते, लाईट गेल्यानंतर मग जुगाड कसा करायचा आहे आपल्याला हा बल्ब. आता तुम्ही हा जो बल्ब बघताय हा बल्ब आपल्याला आपल्या सिस्टीमला इथं कनेक्ट करायचा आहे. इथं आपली जी चार्जरची जे सॉकेट आहे त्या सॉकेटमध्ये आपल्याला कनेक्ट करायचं आहे. हे बघा, आणि जवळपास आपल्याला याची दहा ते पंधरा फूट आपल्याला ही वायर भेटलेली आहे आणि हा बल्ब आपल्याला लावून द्यायचा आहे. पंप जर आपला फुल चार्जिंग घेतो, बल्ब सुद्धा आपल्याला फुल चार्जिंगचाच भेटणार आहे, म्हणजे फुल लाईट प्रकाश आपल्याला बल्बातून भेटणार आहे. आणि तुम्ही जर याची सिस्टीम बघितली तर इथे एकदम त्यांनी वॉटरप्रूफ आपल्याला हे जर सगळे हे पॅकेट वगैरे दिलेले आहे, हे बटन वगैरे हे बटन दिलेले आहे. आणि पंपाची सगळ्यात महत्त्वाची खासियत म्हणजे आपल्याला जवळपास अठरा लिटरचा हा पंप भेटणार आहे.
आणि हा अठरा लिटरचा पंप भेटत असताना आपल्याला त्याच्यासाठी कम्फर्ट खूप गरजेचं आहे. आणि त्या कम्फर्टसाठीच कंपनीने आपल्याला काय दिलेलं बघा, हे जे तुम्ही बेल्ट बघताय हे बेल्ट आपल्याला सीट बेल्ट सारखे भेटलेले आहेत. म्हणजे आपल्या ज्या फोर व्हीलर कारचे बेल्ट असतात त्या प्रकारचे आपल्याला बेल्ट भेटलेले आहे. आणि त्याच्या पुढचं जे तुम्ही हुक बघताय, हुकसुद्धा एकदम हेवी क्वालिटीतलं आलेलं आहे. आणि त्यासोबत हे जे तुम्ही रब्बल बघताय मागं, हे रब्बल जे आपल्या पाठीवरती जाणार आहे त्यातून आपल्याला निश्चित कम्फर्ट भेटणार आहे. म्हणजे आपले पाठ आवळणार नाही, आपल्याला काही याचा मणक्याचा काही त्रास होणार नाही आणि आपले खांदे दुखणार नाही. ही तर खासियत सगळ्या आपल्या पॅडकॉर्प डबल बुलची. आणि हे मागं तुम्ही सगळा हा कम्फर्ट बघताय. हे जे मी तुम्हाला सांगितलं, हे जे बॅक सेट दिलेलं आहे आपल्याला, हा बॅक सेट अशा प्रकारे इथं लावायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हा इथं सेट करायचा आहे, म्हणजे आपल्या पाठीला शंभर टक्के आपल्याला ह्याच्यातून कम्फर्ट भेटणार आहे. आपल्याला हा याच्यातून कम्फर्ट तर भेटणार आहे, पण मग आता शेतकरी म्हणतील हा पंप तर चांगला आहे, पण मग हा आपल्याला अवेलेबल कसा होणार आहे, आपल्याला याची काय सिस्टीम कशी असणार आहे? तर हा पंप शेतकरी मित्रांनो आपल्याला एकदम फायदेशीर असणार आहे. त्याचं कारण असं, जे आपलं महाडीबीटी जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती आपल्याला ह्या पोर्टलवरून आपल्याला पंपासाठी पॅडकॉर्पसाठी आपल्याला सबसिडी भेटणार आहे. अशी सिस्टीम कुठंच नाही आहे. जवळपास जी पंपाची किंमत आहे आपल्याला सबसिडी होऊन जाणार आहे आणि आपल्या पंपाचे सुद्धा पैसे त्याच्यातून फिटून जाणार आहे. महाराष्ट्रामधून, भारतामधून अशी फक्त एकमेव पॅडकॉर्प कंपनी जिथून आपल्याला व्यवस्थित सबसिडी येणार आहे आणि आपल्या शेतकऱ्याच्या खिशातून पैसे जात आहे, म्हणजे पैसे आपले रिटर्न येणार आहे. आणि ह्या पंपाची खासियत तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की अठरा लिटरचाच आपल्याला भेटणार आहे, व्यवस्थित आपल्याला कम्फर्ट भेटणार आहे. आणि जेव्हा आपण आपल्या शेतावरती स्प्रे करणार आहे, आता याचे इतके सुंदर नोझलच एवढे सुंदर दिलेले आहे, म्हणजे हा जर तुम्ही नोझल बघितला तर हा ऍडजस्टेबल आहे. हा फक्त तुम्हाला असा गोल फिरवायचा आहे, हा तुम्ही ढिल्ला करताय तर तुम्हाला एकदम प्रेशर असा नॉर्मल फोकस दिसेल. आणि तुम्ही जर हा आवळताय तर पूर्ण तुम्हाला हा पंजा चाललेला दिसेल. आणि याच्यासोबतच अजून एक गोष्ट, आता तुम्ही म्हणशाल हा भेटणार कुठे, मिळणार कुठे, तर आपल्याला हा पंप घ्यायचा आहे W W W dot Padcorp dot com ह्या वेबसाईटवरून. जर ही वेबसाईट तुम्हाला समजली नाही तर जवळचे जे आपले अधिकृत जे डीलर आहेत पॅडकॉर्पचे, आपल्याला त्या दुकानांमध्ये जायचं आहे. दुकानामधून तुम्ही शंभर टक्के तो पंप घ्या. आणि जर हे पण नाही झालं तर मी स्क्रीनवरती तुम्हाला सगळ्यांना नंबर देतो, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. हा पंप तुम्हाला घरपोच भेटून जाईल. आणि जेव्हा पंप तुम्हाला भेटणार आहे तेव्हा नक्कीच मी तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही आपल्या कलिंगड पिकाला, बाकी अन्य कोणत्या पण पिकाला तुम्ही फवारणी करणार आहे, ह्या फवारणीमार्फत नोझलचं जे पाणी आहे ते पाणी पाणी स्वरूपात नाही पडणार, ते दव स्वरूपात पडेल, तुषारांच्या स्वरूपात पडेल. म्हणजे नक्की जेव्हा दव आपल्या पानांवरती पडणार आहे, म्हणजे जितके आपण क्वालिटी औषध वापरणार आहे तेवढंच क्वालिटी आपल्याकडून फवारणी सुद्धा होणार आहे. आणि जेव्हा ही फवारणी क्वालिटी होणार आहे तेव्हा नक्कीच आपलं कलिंगड पीक असेल किंवा अन्य पिकं असतील, आपल्या त्या पिकांचे चांगली जोमदार वाढ होणार आहे. आणि जेव्हा वाढ होणार आहे तेव्हा नक्कीच त्या पिकांमधून चांगलं उत्पन्न भेटून आपल्याला दोन पैसे भेटणार आहे आणि आपला शेतकरी ह्याच्यातून नक्की समाधानी बनणार आहे.